आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या राज्यातील शेतकऱ्यांनी लातूरमध्ये आज परिषद घेतली. या परिषदेला माजी खासदार राजू शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. भाविकांच्या पैशावर डल्ला मारत 50,000 कोटी काढण्याचा डाव सरकारचा आहे, असा आरोप त्यांनी यावेळी केला. कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, शक्तीपीठ
फोन केला नानांनी त्यावेळेस सांगितलं, राजा मी येतो. त्यांचा फॉलोअप घेण्यासाठी आमचे विठ्ठल नाना त्यांच्या सोबत कायम होते. वैजनाथ दादा इथे येऊन
विरोध करतील, त्यांच्यात काही हिंमत असेल तर शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करायला यावंच त्यांनी.
फडणवीसांचा आग्रह आहे का शक्तीपीठ करण्याचा?
सध्या फडणवीसच जास्त आग्रही आहेत. विधानसभेमध्ये त्यांनी असं सांगितलं की आझाद मैदानावर शक्तीपीठ महामार्ग नको म्हणायला जेवढे आले त्याच्या तिप्पट पाहिजे म्हणायला येणार आहेत. आम्ही ते आव्हान स्वीकारलेलं आहे. फक्त ते जे तिप्पट शेतकरी आणणार आहेत त्यांना येताना सातबारा गट नंबर सगळे घेऊन यायला सांगा.
Thanks for watching Ekmat Digital.